यशवंती लाकडी घाणीचे तेल आमच्याकडे 100% शुद्ध ताजे खाद्यतेल मिळेल. उपलब्ध सेवा लाकडी घाणीवरील शेंगदाणा तेल, करडई तेल, खोबर तेल, तीळ तेल, जवस तेल, बदाम तेल, सेंधव मीठ योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता यशवंती लाकडी तेल घाणा, यशवंती निवास, CBSE कॉन्व्हेंटच्या बाजूला, मूल. अधिक माहितीसाठी संपर्क करा मोबाईल नंबर 9518396621.